हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये महेश गायकवाड आणि आमदार गणेश गायकवाड हे दोघेही काही तक्रार देण्यासाठी आले होते. त्या दरम्यान दोघांमध्ये काही चर्चा सुरू होती. त्या दरम्यान अचानक आमदार श्री गणपत गायकवाड यांनी आणि त्यांच्या एका सहकाऱ्यांनी तिथे गोळीबार केला आहे. त्यामध्ये दोन लोक जखमी आहेत आणि त्यांचं ट्रीटमेंट सुरू आहे. पुढील कायदेशीर प्रक्रिया आता सुरू आहे. ते सगळी पूर्ण झाल्यावर आपल्याला डिटेल सांगण्यात येईल.
सर, वरिष्ठ पोलीस कॅबिनमध्ये फायरिंग झालेली आहे.
धन्यवाद. सध्या सध्या ही प्रक्रिया सुरू आहे. आपल्याला डिटेल नंतर विस्तृतपणे सांगण्यात येईल. फायरिंग एकाच बाजूने झाली अशी उपलब्ध सी सी टी व्ही फुटेजवरून दिसतंय, परंतु आता अधिक तपास सुरू आहे, त्यानंतर आपल्याला सांगण्यात येईल.
सर, कुठला वाद होता काय नेमकं या ठिकाणी?
क्या मामला क्या था सर? मामला सर, मामला क्या था सर? मामला क्या था?
आता तपास तपास सुरू आहे, त्यामुळे सगळं रेकॉर्डवर आल्यावर आपल्याला डिटेल सांगण्यात येईल.
मामला क्या था?
धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.